नमस्कार. अ, आम्ही अ, एव्हरेस्ट बेस कॅम्पवरती भरतनाट्यम करण्याचा एक नवीन उपक्रम केला तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यमच्या वतीने आणि हे सगळं अ, मिताली, प्रांजल, दिव्या आणि मी संयोगिता, आम्ही दोघींनी परफॉर्मन्स दिला भरतनाट्यमचा आणि आम्हाला मार्गदर्शन करायला पूर्ण वेळ विनोद सर आणि खुशी हे होते आणि आमच्यासोबत आम सतरा जणांची टीम होती. सर्वांनी आम्हाला खूप छान मोटिवेट केलं आणि लकीली त्या टीममध्ये खूप कोल्हापुरातले मोठे डॉक्टर्स सुद्धा होते, ज्यांची आम्हाला खरंच खूप हेल्प झाली पूर्ण प्रवासामध्ये. आणि आम्ही तिथे तीन ठिकाणी डान्स केला. सगळ्यात पहिल्यांदा थँगबोचे मॉनेस्ट्रीला केला. तिथे गणपती स्तुती सादर केली, महागणपती. अ, ते साधारण बारा हजार सहाशे सत्याऐंशी फुटांवरती होतं. अ, त्यानंतर आम्ही पुढचा परफॉर्मन्स केला तो कालापठारच्या अलीकडे केला, म्हणजे कालापठारच्या रूटवरच केला आणि त्यानंतर तिथे आम्ही शिवश्लोक सादर केला आणि मग फायनलला आम्ही ईबीसी ला परफॉर्म केलं सतरा हजार फुटांवरती, सतरा हजार दोनशे.